नमस्कार, मी आकाश नितीन चंद्रा.
नमस्कार, मी माधुरी कुमकर.
आणि Eye One News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली तरी आदिवासी जनतेला न्यायापासून वंचित राहावे लागत असून शासनाचे काळजीपूर्वक लक्ष नसल्याने येणेरे शाळेत झालेल्या मुलीच्या विनयभंगासारखे प्रकार अजूनही घडत आहेत.
येणेरेच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत 13 वर्षांच्या आदिवासी मुलींचा संस्था प्रमुखानेच विनयभंग केल्याचे समोर आले आहे.
आणि याच घटनेच्या निषेधार्थ नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन महाराष्ट्र राज्य तसेच आदिवासी विचारमंच यांनी संयुक्तपणे निषेध मोर्चा आयोजित केला आहे.
राज्याचे प्रदेशाध्यक्ष मारुती वायाळ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील तमाम आदिवासींचा जुन्नर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला जाणार आहे.
आणि याच विषयी Eye One News चे संपादक सुरेश वाणी सर यांनी मारुती वायाळ यांच्याशी केलेली खास बातचीत पाहूयात.
येणेरे येथे इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आदिवासींच्या 4-5 मुलींवर संस्थेचे अध्यक्ष सचिन घोगरे यांनी विनयभंग केला अशा प्रकारची तक्रार जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. याच घटनेच्या निषेधार्थ जुन्नर तालुक्यातील आदिवासी समाज मोर्चा काढणार आहे. ह्या मोर्चाचं नेतृत्व आदिवासी संघटनेचे नेते मारुती वायाळ करणार आहेत. त्यांची नेमकी भूमिका काय आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वायाळ साहेब, आपण उद्या मोर्चा काढणार आहात जुन्नर पोलीस स्टेशनवर. येणेरच्या शाळेवर जो काही प्रकार घडला त्या संदर्भात आपला मोर्चा आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार. खरं तर येणेरे जी इंग्रजी माध्यमाची नामांकित शाळा आहे, या ठिकाणी ही जी शाळा आहे ही पुणे जिल्ह्यातील जो काही घोडेगाव प्रकल्प कार्यालय आहे त्या कार्यालय क्षेत्राच्या अंतर्गत ही शाळा येते आणि या ठिकाणी ही सर्व आदिवासी मुलं निवासी राहतात.
सर, तुम्हाला एक मिनिट थांबवतो. घोडेगाव प्रकल्पाचे अधिकारी असं म्हणतात की ही शाळा आमच्या अंतर्गत नाही आणि तुम्ही सांगता ही शाळा घोडेगाव प्रकल्पाच्या अंतर्गतच आहे.
नाही, ही अत्यंत चुकीची माहिती आहे त्यांची वाणी साहेब. म्हणजे त्यांनी हे असं बोलणं उचित नाही असं मला वाटतं. जबाबदार एक प्रकल्प अधिकारी असतील किंवा सहाय्यक प्रकल्प अधिकारी असतील, त्यांची नैतिक जबाबदारी होती की या ठिकाणी जी काही इंग्रजी माध्यमाची नामांकित शाळा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, मुलं जव्हार प्रकल्पाचे असो, डहाणूचे असो, पेणचे असो या शहापूरचे असो, कुठलीही मुलं असली तरी कार्यक्षेत्र हे पुणे आहे आणि जुन्नर तालुका हा पुणे जिल्ह्यातील असल्यामुळं घोडेगाव प्रकल्पाअंतर्गत ही शाळा येते, त्यामुळं नैतिक जबाबदारी त्यांची होती. यापूर्वी त्या ठिकाणी कुठले कुठले अधिकारी व्हिजिटला गेले, त्यांनी काय काय अभिप्राय नोंदवले, त्यानंतर त्या मुलांची काय गैरव्यवस्था आहे, त्या ठिकाणी त्यांना जेवण, नाश्ता किंवा त्यांना सुखसोयी त्या शासनाच्या अटी शर्तीप्रमाणे भेटतात का नाही, कारण संस्थेचा आणि शासनाचा ॲग्रीमेंट झालेला असतं. त्याप्रमाणे मी तुमच्या त्या जे काय तुमचं I1 network news आहे, मी ते लाईव्ह पाहिला. मुलांनी सांगितलं की आम्हाला फक्त एकच दिवस दूध मिळालं आणि एकच दिवस अंडी मिळाली. म्हणजे अशी वस्तुस्थिती जर असेल तर याच्यामध्ये नेमकी काय घोडेगाव प्रकल्प आणि संस्था काय गडबड करते का, याच्यामध्ये काय वेगळा प्रकार अनुचित आहे का, हा खऱ्या अर्थानं आदिवासी समाजापुढं मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
जव्हार प्रकल्पातील मुलं जुन्नर तालुक्यातील या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आणली जातात, ती अनेक वर्षे या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणचं जे वसतिगृह आहे हे वसतिगृह अनधिकृत आहे असं समोर आले. मग घोडेगाव प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी ही अगोदर हे निवासस्थान किंवा हे वसतिगृह बेकायदेशीर आहे हे त्यांच्या अगोदर लक्षात आलं नाही का, किंवा हे घोडेगावचं कार्यालय नक्की करतंय काय आणि ह्या अधिकाऱ्यांचं काम काय चाललंय?
खरं तर महाराष्ट्र शासनामध्ये जेव्हा एखादी संस्था किंवा इंग्रजी माध्यमाची नामांकित शाळा आदिवासी विकास विभागाच्या यादीमध्ये येण्यासाठी किंवा त्या शाळा संस्थेला मंजुरी मिळण्यासाठी जो काय प्रस्ताव शासनाला सादर केला जातो तो घोडेगाव प्रकल्पाअंतर्गत सादर केला जातो. त्या प्रकल्पाअंतर्गत सादर करत असताना एक संस्थेचा जो प्रस्ताव आहे त्याच्यातल्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तीनुसार तो प्रस्ताव संबंधित अधिकाऱ्यांनी अपर आयुक्त ठाण्याला सादर करायचा असतो. अपर आयुक्तांनी तो शासनाला सादर करायचा असतो, तोही चौकशी करून. आणि म्हणून अशा प्रकारे जर विना चौकशी करता काहीतरी आर्थिक देवाण घेवाण करून जर डायरेक्ट प्रस्ताव जात असेल तर हे फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि एकंदरीत या ठिकाणी मुलांची असणारी गैरव्यवस्था ही जर पाहिली आणि जी काय संस्था आहे, शासन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाखो आणि करोडो रुपयाचा निधी देत असताना मुलांना जर आमच्या आदिवासी मुलांना त्या ठिकाणी सुखसोयी मिळत नसतील तर अशा प्रकारे नुसतं संस्थेच्या संस्था चालकाने एखादी चूक केली असेल म्हणून त्याचे गुन्हा दाखल होण्यापेक्षा मी त्याही पलीकडे जाऊन सांगेल की ह्या शाळेला किंवा या संस्थेला मान्यता देत असताना ज्या अधिकाऱ्यांनी प्रस्ताव दाखल केला, जो चुकीच्या पद्धतीनं दाखल केला, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशा प्रकारची माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे.
या शाळेमध्ये जे काही आदिवासी भागातील विद्यार्थी होते ह्या विद्यार्थ्यांचं भांडवल करून त्या भागातील म्हणजे ठाणे जिल्ह्यातील आदिवासी काही पुढारी आम्हाला ब्लॅकमेल करत होतं असा गंभीर आरोप त्या शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी केलेला आहे. आपण काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, ज्या मुख्याध्यापकींनी जे काही आरोप केले आदिवासी कार्यकर्त्यांच्या संदर्भामध्ये, मला त्या आरोपाचं मला खंडन करायचं नाही, परंतु जेव्हा त्यांच्या संस्थेच्या संस्था चालकावरती गुन्हा दाखल होतोय तेव्हा अशा प्रकारचे आरोप केले जातात. आणि त्याच्याही पलीकडे मी असं जाऊन सांगेल का खरोखर आदिवासी समाजातील किंवा इतर समाजातले कोणी कार्यकर्ते असतील, मग ते ठाण्याचे असो, नाशिकचे असो अथवा सोलापूर, कोल्हापूर कुठलेही असो, जर अशा प्रकारे कोण ब्लॅकमेल करत असेल, कोण आर्थिक मागणी त्या संस्थेकडे करत असेल, तर त्या संस्थेची जबाबदारी होती त्या मुख्याध्यापकाची आणि त्यांची, का त्याच वेळेस पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला पाहिजे. वरिष्ठ आदिवासी विकास विभागाच्या वरिष्ठ अधिकारी
नाही, समजा त्यांनी त्यावेळेस गुन्हा दाखल नाही केला, पण त्यांच्या आरोपात जर तथ्य असेल तर चौकशी व्हायला हवी.
100% चौकशी व्हायला पाहिजे. उद्या जरी आम्ही सर्व महाराष्ट्रातील आज आम जनता आदिवासी विचार मंच असेल, त्यानंतर नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन असेल, आदिवासी विकास परिषद असेल, वेगवेगळ्या काही ज्या काय 45 आमच्या आदिवासींच्या मुख्य जमाती आणि 158 उपजमाती आहेत, त्या सगळ्या उद्या या मोर्चाच्या निमित्तानं, मग कातकरी असेल, भिल्ला असेल, ठाकर समाज असेल, सगळ्या संघटना उद्या या जुन्नर तालुक्यामध्ये ज्या काही लहान मुली आहेत त्या मुलींवरती झालेला काय जो विनयभंग असेल, संस्था चालकांनी काय जो अश्लील चाळे केल्याचा जो प्रकार असेल, त्या बाबतीमध्ये पोलीस डिपार्टमेंट चौकशी करेल, गुन्हा दाखल झाला. परंतु अशा प्रकारे भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही अशा प्रकारची घटना घडू नये. आदिवासी लहान बालकं आश्रमशाळेमध्ये आज आई वडिलांपासनं 200-300 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी येऊन निवासी शिक्षण घेतात आणि अशा प्रकारची जर वाईट कृत्य आणि वाईट दुर्घटना घडत असेल, राजे शिवछत्रपतींचा जन्म या जुन्नर तालुक्यामध्ये झाला आहे, छत्रपती राजांच्या तालुक्यामध्ये जर अशा प्रकारची एखादी वाईट घटना घडत असेल तर यापेक्षा दुसरं अवघड विषय नाही असं मला तरी वाटतं. दुर्दैव आहे.
ज्या आदिवासींचा विषय घेऊन तुम्ही राजकारण करता, याच आदिवासींच्या मुलांना जुन्नर तालुक्यामध्ये शासनाकडनं जे आश्रमशाळामध्ये सोयीसुविधा मिळत नाही, मग अशा शाळांची तुम्ही पाहणी करून शासनाला योग्य रिपोर्ट का देत नाही?
साहेब, मी नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष म्हणून असताना, कार्यरत असताना किंवा काम करत असताना उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना अशा प्रकारे पालकांकडनं मला वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे की त्या ठिकाणी मुलांची जेवणाची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी मुलांना चांगल्या प्रकारचं अंथरूण पांघरून नाही, त्या ठिकाणी राहण्यासाठी चांगली स्वच्छ इमारत नाही, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही आणि म्हणून अशा प्रकारे सातत्याने उद्भवणारे प्रश्न, त्यानंतर शाळेतल्या कर्मचाऱ्यांचे असलेले प्रश्न, मग शिक्षक असतील, वर्गचार कर्मचारी असतील, मुलांच्या अडचणी असतील, मुलींच्या अडचणी असतील, त्याचप्रमाणे पालकांनी ज्या काही समस्या नोंदवल्या त्या सगळ्या बाबीची मी गांभीर्याने दखल घेऊन प्रकल्प अधिकारी घोडेगाव, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील जे काही आदिवासी आयुक्त कार्यालय आहे नाशिक या ठिकाणी, महाराष्ट्र राज्यातील सर्व अनुदानित आश्रमशाळा कन्याशाळा, आश्रमशाळा, इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळा, त्यानंतर वसतिगृह आणि प्रकल्प कार्यालय या विविध ठिकाणी मला पाहणी करायची आहे. त्या ठिकाणी पाहणी करून जो काही त्या ठिकाणी चुकी किंवा त्या ठिकाणी काम प्रशासनाची असणारी उदासीनता ही लक्षात घेऊन मला तात्काळ त्या बाबतीतला अहवाल मी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला मी दाखल करावा अशा हेतूने मी सातत्याने पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर आयुक्तालयाला 2-3 वेळा मी ईमेलसुद्धा केलेले आहे, परंतु आतापर्यंत महाराष्ट्र शासन, त्यानंतर आयुक्त, अपर आयुक्त आणि प्रकल्प अधिकारी या कुठल्याही व्यक्तीने आज तागायत आमच्या संघटनेला परवानगी दिलेली नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे जे प्रश्न निर्माण होतात, एखादी वाईट दुर्घटना निर्माण होती आणि म्हणून नाविलाज असतो तमाम आदिवासी बांधवांना उद्याच्या मोर्चामध्ये आम्हाला रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे.
जव्हार प्रकल्पातील जी 240 मुलं येनेरला शिकत होती, ह्या घटनेनंतर ती सगळी मुलं इथून हलवली, ठाण्याला नेली. त्या ठिकाणी त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न काही अंशी निर्माण होणार आहे, ही मुलं डिस्टर्ब होणार आहे, कुठेतरी शासनाचं चुकतंय असं वाटत नाही?
महाराष्ट्र शासनाचं चुकतं म्हणजे जे काही संबंधित प्रकल्प अधिकारी जे जव्हारचे आहेत त्या प्रकल्प अधिकारी ह्या मुलांच्या जे काही शैक्षणिक नुकसान आहे त्या नुकसानाला नक्की हे जबाबदार आहेत. कारण ॲट ए टाईम 240 मुलं या जुन्नरमधून घ्यायचे आणि जव्हारला शिफ्ट करायची, त्या ठिकाणी तात्काळ त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांचा अभ्यासक्रम किती झाला आहे, उर्वरित किती राहिला आहे, ह्या सगळ्या बाबीचं जर नियंत्रण केलं तर खऱ्या अर्थानं म्हणजे अत्यंत म्हणजे वाईट दुर्घटना आहे. आणि आज 240 मुलं जी आहेत त्यांची उद्याची पूर्ण 240 लोकांची जी शैक्षणिक नुकसान होणार आहे याला हे आदिवासी विकास जबाबदार राहणार आहे आणि याचं नुकसान हे कधीही भरून निघणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून या बाबतीमध्ये अपर आयुक्त असतील, आयुक्त असतील, या विभागाचे मंत्री विष्णूजी सावरा यांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की या तालुक्यामध्ये जे काय आपण शिवनेरीचे शिलेदार म्हणून जे आपण म्हणतो किंवा तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून जे म्हणतो, या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी सुद्धा या बाबतीमध्ये गांभीर्याने आपल्या तालुक्यातली संस्था आहे या ठिकाणी ही आदिवासी मुलं शिकतात आणि त्यांचं शिक्षण घेत असताना आज या मुलांचे नुकसान होणार आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा हा प्रश्न मंत्री महोदयांपर्यंत किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंत मांडणं उचित आहे असं मला तरी वाटतं.
या शाळेमध्ये वसतिगृहामध्ये जे काही प्रकार घडला त्याची चौकशी होऊन सत्य समाजापुढे येणार आहे. तोपर्यंत या शाळेची आणि वसतिगृहाची मान्यता रद्द व्हायला हवी.
100% मान्यता रद्द व्हायला हवी. त्याची सखोल शासनामार्फत चौकशी करावी, शिक्षण विभागाने चौकशी करावी, त्या संस्थेला मान्यता होती का? वसतिगृहाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी इमारत चांगल्या प्रकारची किंवा दर्जेदार आहे का, या सगळ्या गोष्टीची शहानिशा केली पाहिजे. शिक्षण विभागाने त्यामध्ये अत्यंत बारकाईने लक्ष घालून जर चुकीचं असेल तर ती चूक, आणि जर चुकीच्या पद्धतीनं त्यांच्यावर आरोप असतील किंवा चुकीच्या पद्धतीनं जर कुठं कामकाज होत असेल तर ते सुद्धा मी त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. जर खरंच चूक असेल तर त्यांच्यावरती कडक कारवाई होऊन त्या संस्थेची सुद्धा मान्यता रद्द केली पाहिजे.
आदिवासी मुलं शिक्षित झाली पाहिजे, हुशार झाली पाहिजे, ऑफिसर बनली पाहिजे असा त्या आदिवासी गरीब जनतेचा आग्रह असतो. म्हणूनच अशा आदिवासी शाळांमध्ये ही मुलं घातली जातात. शासन यासाठी लाखो रुपये खर्च करतात, मात्र या पैशाचा विनियोग योग्य प्रकारे होत नाही. मुलांनाही शिक्षण चांगल्या प्रकारे मिळत नाही. वेळच्या वेळी अशा संस्थांची, अशा शाळांची चौकशी केली तर असे प्रकार घडणार नाही. सावरा साहेब, आपण योग्य वेळी सावरा आणि असे प्रकार आवरा. कॅमेरामन राजू आमलेसह सुरेश वाणी, Eye One News, जुन्नर.